तब्बल 15 वर्षानंतर सोलापूर मुंबई विमान सेवा सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज सोलापूर मुंबई विमान सेवेचा शुभारंभ. ज्या दिवसाची सोलापूरकर आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस अखेर आला. सोलापूरकरांसाठी आनंदाचा दिवस. आज सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली असून सोलापूर मुंबई या बहुप्रतीक्षित विमानसेवेचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. इतके गोंधळलेले विरोधक मी आयुष्यात पाहिले नाहीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची टीका. आज महाविकास आघाडी आणि मनसे यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. ह्या दरम्यान विरोधी पक्षाकडून मतदार यादीत झालेल्या घोटाळ्याबाबत आरोप करण्यात आले. ह्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, इतके गोंधळलेले विरोधक मी आयुष्यात पाहिले नाहीत. कायदा काय सांगतो हे माहीत आहे की नाही, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर केली. सत्य स्वीकारा, उद्धव ठाकरे यांचा निवडणूक आयोगावर निशाणा. निवडणूक आयोगाबरोबरच्या भेटीदरम्यान विरोधी पक्षाकडून निवडणूक आयोगावर जोरदार टीका करण्यात आली. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी मोठं विधान केलं आहे. सत्य स्वीकारा आणि निवडणुका रद्द करा. व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, राज ठाकरे आक्रमक. महाविकास आघाडी, मनसे आणि इतर विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने आज राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली. भेटीनंतर महाविकास आघाडी आणि मनसे यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. या दरम्यान राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला. 5 वर्ष निवडणूक झाल्या नाहीत, आणखी 6 महिने नाही झाल्यास काय फरक पडतो? जोपर्यंत मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, राज ठाकरे यांचा हल्लाबोल. देशभरात 5.5 कोटी बक्षीस असलेल्या नक्षलींच्या टॉप कमांडर असलेल्या भूपतीने आज आपल्या AK-47सह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केले. तब्बल 60 नक्षलींनी आज सरेंडर केलं आहे. गडचिरोलीत नक्षलवाद जवळपास संपलाय.